क्रमांक दुसरं गोलंदाजीसाठी विलास आलाय. नऊ धावा धावफलकावरती. विजय मराठे स्ट्रायकर एंडला. गोमाता चषक दोन हजार पंचवीस हे अ, दमदार आयोजन आपण पाहतोय. कमी गतीचा बॉल, प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाहीये. डॉट बॉलची समाप्ती.
असं वर.
नऊ धावा धावफलकावरती.
विशालच ना? वैभव, वैभव, हा, सॉरी सॉरी, हा वैभव.
यावेळेस पहा, खोलात टाकलाय बॉल. एक धाव तर आली, दुसरीचा प्रयत्न होईल का? रनआउटच्या स्वरूपामध्ये विजय मराठेला परतावं लागलं जातंय.
मी काय म्हणतोय,
दहा रन धावफलकावरती.
मला ते पाणी दे ना, ही काढून.
अहो, फोन तरी करायचा तुम्ही आलायसा.
आता शेवटचे तीन बॉल शिल्लक.
कोण यायचं होतं?
तिकडून आलो.
फोन तरी करायचा येतोय म्हणून.
फायनल मध्ये मात्र यष्ट्यांचा वेध घेतला फलंदाज अमर मराठे. प्रयत्न, तीन धावा इथे कंप्लीट केल्या. चौथीचा प्रयत्न झालाय. चौथीचा प्रयत्न देखील सक्सेसफुल झालाय. काय घडलं जातंय? मराठेवाडी संघ चतुर चपळ हे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. चार धावा आल्या. संघाची धावसंख्या चौदा या आकड्यावरती. निखिल दादा पाटील यांचं शुभागमन. पान शॉप चरणचे, ज्यांच्या माध्यमातून एन पी पान शॉप चरण, निखिल दादा पाटील यांचं शुभागमन पुन्हा एकदा या व्यासपीठावरती होत आहे. क्लीन बॉल. शेवटच्या बॉलवरती फलंदाज विनोद बाद होताना पाहायला मिळतोय. चौदा धावा धावफलकावरती, पंधराचं टार्गेट येणाऱ्या दहा बॉलवरती.
कधी आला? फोन नाही केला का आल्यावर?
आम्हाला माहिती आहे, अचानक म्हणतो जाऊया डायरेक्ट. बाकी
सर.
बोला की.
कोण आले?
हा हा भाऊ, आलो आलो, दोन मिनिटात गेट पाशी आलाय का?
चॅनल टाकले, युट्यूब चॅनल.
चला की कोणी काय तुम्ही सांगितलं ना, फटाकडे आणले तर आम्ही सगळं आणले.
कशाला फटाकडे?
चला, पंधरा धावांची गरज आता जिंकण्यासाठी टीम चिखलगाव या संघाला आपल्याला पाहायला मिळते. अमर मराठे बॅटिंग करत असताना एक षटकार आला, परंतु तदनंतर मात्र बाद झाले. आता गोलंदाजीमध्ये धार दाखवावी लागेल.
तुला का झूम होत नाही.
फोन आडावा कर मग, उभा धर मग.
चला, बॅटिंग टीम खेळाडूंचे नाव पोटवा पाचवा. चला, बॅटिंग टीम खेळाडूंची नावं पाठवा. चिखलगाव संघ बॅट्समनची नावं आमच्यापर्यंत येऊ द्या. आवाज येत नाहीये.
सिद्धेश आणि ओमकार.
सिद्धेश आणि ओमकार या आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीसाठी अमर मराठे दाखल झालाय. दहा बॉल पंधराची आवश्यकता. स्ट्रायकरीला सिद्धेश, ज्याने आतापर्यंत या स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावा आपल्या नावे केलेत. पहिल्याच बॉलला सन्मान दिलाय. पहिल्या बॉलवरती अमर मराठीने चतुर चालाकी केली आहे.
फिक्सर
रनआउटच्या स्वरूपामध्ये मात्र
फिक्सर.
ओमकारला बाद व्हावं लागलंय. एक एक बॉल निर्णायक या टीम मराठेवाडीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. फायनल मध्ये जाण्यासाठी मात्र एक एक धाव आणि एक एक बॉल खूप महत्वाचा. त्याचबरोबर यावेळेस पहा, बॉलला वळवण्याचा प्रयत्न, बॉलला पाठवलंय सीमा रेषा पार. उत्तुंग षटकार, संघर्षाचा शंखनाद फुंकणारा एक षटकार आलाय. नवीन आलेला बॅटर नॉन स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय आणि सिद्धेश स्ट्रायकर येईल. सहा धावाल्या. चला, नॉन स्ट्रायकर फलंदाजाचं नाव पोचवा. यावेळेस पहा, हलक्या त्याने फक्त स्टेर केलाय. एक धाव आले, दुसरी धाव घेतली, दोन धाव आल्या. आठ धावा धाव फलकावरती. संघाची धावसंख्या आठ या आकड्यावरती. तीन बॉलचा खेळ समाप्त झालाय. आठ धावा धाव फलकावर. सात बॉल सातची आवश्यकता. एक चिकी सिंगल आपल्याला पाहायला मिळते. आता सहा बॉल आणि सहा रनची आवश्यकता.
हा बोल की.
तुम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय शंकरदादा मोहिते
हॅलो, बोल की.
ए स- विजय
हा
यांचं शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे.
हलतंय रे कॅमेरा. पूर्ण वायर फेक कसा फेकलायस तू इकडं?
सचिन सचिन आर्ट्स, ओके.
हे ह्याच्या अगोदरचा मॅच हे
सचिन आर्टचे सर्वे सर्वा सचिनदादा हिनुकले, शंकरदादा मोहिते, दिनेशजी खोपडे साहेबांचं शुभागमन या स्पर्धेच्या माध्यमातून होत आहे.
ठीक आहे.
सर्व मान्यवरांचं सहर्षाचं स्वागत. गोमाता चषक दोन हजार पंचवीस. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकानंतर धावफलकावरती
दहा रन पाचशे आवश्यक. दहा रन झाले रे.
दहा रन. आता पाच बॉल आणि पाच रनची आवश्यकता. पाच बॉल पाच रनची आवश्यकता. एका बाजूला बत्तीस शिराळा तालुक्यातील नामवंत संघ फाय स्टार स्पोर्ट मराठेवाडी, तर दुसऱ्या बाजूला चिखलगाव संघ, ज्या संघाने पाटण असेल, कराड असेल.